मी अमेरिकेत नोकरी करत होतो. जवळजवळ पाच वर्षांनी मी परत मायदेशी आलो. घरी आल्यावर बघितलं तर माझी आई एकदम शांत झाली होती. ती कुणाशी जास्त बोलत नसायची आणि स्वतःला घरातल्या कामात गुंतवून घेत असायची. मी माझ्या बायकोला आणि मुलांना जेवायला बाहेर हॉटेलमध्ये घेऊन जायचो. तेव्हा आईला आमच्यासोबत जेवायला चल बोलायचो, तर आई काही ना काही कारण काढून आमच्यासोबत बाहेर यायला टाळत असायची. एक दिवस मी माझ्या आईसाठी नवीन साडी घेऊन आलो. माझ्या बायकोला माझ्यासोबत बघून ती खूप घाबरली आणि म्हणाली, मला नको, माझ्याजवळ खूप साड्या आहेत. आईचं वागणं मला जरा विचित्र वाटलं, म्हणून मी सगळ्यांच्या नकळत आईच्या खोलीत एक कॅमेरा लावला. कॅमेऱ्यातले ते दृश्य बघून मला धक्काच बसला. जेव्हा माझी बायको माझ्या आईच्या जवळ जाऊन, मी खूप प्रेमाने आईचा हात पकडला आणि तिला म्हणालो, आई तू पण आमच्यासोबत बाहेर जेवायला चल ना, घरात एकटी कुठे बसणार आहेस? माझी खूप इच्छा आहे तू पण आमच्यासोबत बाहेर यावं. आईने मान हलवून नकार दिला आणि म्हणाली, मला बाहेरचं जेवण खायची सवय नाही, माझं पोट लगेच बिघडतं, मी घरातच ठीक आहे, तुम्ही सगळे जाऊन जेवण करून या. आईचं बोलणं ऐकून मी खूप दुःखी झालो आणि तिला म्हणालो, आई तू माझ्यासोबत का येत नाहीस? माझी कुठलीच गोष्ट का ऐकत नाहीस? माझी इच्छा आहे की मी जिथे कुठे जाईन तुला सोबत घेऊन जाईन. एवढी वर्ष तुझ्यापासून लांब राहिलो आहे, आता मला तुझ्यापासून लांब राहायचं नाही. थोड्या दिवसात माझ्या सुट्ट्या संपतील आणि मला परत अमेरिकाला जावं लागेल. मग माहीत नाही मला परत इकडे यायची संधी कधी मिळेल. आयुष्य परत मला हा चान्स देईल की नाही काय माहीत. मी खूप उदास होऊन बोलत होतो. आईने यावेळी पण आमच्यासोबत बाहेर यायला नकार दिल्यामुळे माझ्या मनाला खूप वेदना झाल्या. आई खूपच विचित्र वागायला लागली होती. बहुतेक तिला मी घरी परत आलेलो आवडलं नव्हतं. मी तिला आल्या आल्याच सांगितलं होतं की मी फक्त तीन महिन्यांच्या सुट्टीवर आलो आहे, मग परत जाणार आहे. आई म्हणाली, असं काही नाही बाळा, मला पण तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे, पण मला बाहेर जायला आवडत नाही. तुम्ही सगळे बाहेर जाऊन मजा मस्ती करून या, मी घरीच तुमची वाट बघते. तुम्ही आल्यावर आपण सगळे मिळून चहा पिऊ. मी खूप विनवण्या करूनसुद्धा आईने माझ्यासोबत बाहेर यायला नकार दिला आणि हे उत्तर दिलं. मग नाईलाजाने मी बायको मुलांच्यासोबत बाहेर हॉटेलमध्ये जेवायला गेलो. तिथे जेवताना पण माझं मन लागत नव्हतं. आईचं वागणं माझ्या समजण्यापलीकडचं होतं. मला असं वाटलं की काल मी बायकोच्या सोबत तिच्या माहेरी गेलो होतो आणि मुलांना तिच्याजवळ सोडलं होतं, म्हणून बहुतेक या गोष्टीवरून आई माझ्यावर रागवली असेल. मी असा विचार केला की आईची माफी मागून तिची समजूत काढेन.
जेवण करून आम्ही घरी आलो आणि आईच्या खोलीत जाताना बायकोला नीताला चहा बनवायला सांगितला आणि आईच्या खोलीत गेलो. बघितलं तर आई गाढ झोपली होती. घरी आल्यावर माझ्यासोबत चहा घेण्याचे बोलून स्वतः गाढ झोपली होती. आईसोबत चहा पिण्यासाठी मी हॉटेलमध्ये खूप घाई लावली होती. जेवण झाल्या झाल्या आम्ही लगेच घरी परत आलो. मुलांना बाहेर फिरायचं होतं, खेळायचं होतं, पण मला आईसोबत वेळ घालवायचा होता. एवढी घाई गडबड करून घरी आल्यावर बघितलं तर आई झोपली होती. माझं मन उदास झालं. मला काहीच चांगलं वाटत नव्हतं. आई पण झोपली होती आणि मी बायको मुलांच्या सोबत बाहेर पण जास्त वेळ घालवू शकलो नव्हतो. बाहेर गेलो तेव्हा मुलं आणि बायको किती खुश होते, पण आता घरी आल्यावर ती पण उदास झाली होती. या क्षणी मला आईचा खूप राग येत होता, पण सकाळपर्यंत माझा सगळा राग शांत झाला. सकाळी उठल्यावर मी आईच्या जवळ जाऊन बसलो आणि तिच्याकडे तक्रार करत म्हणालो, आई, काल रात्री तू लवकर झोपली होतीस. उलट मी पण रात्री जेवण करून लगेच घरी परत आलो होतो. आम्ही घरी परत येईपर्यंत तू झोपली होतीस. माझं बोलणं ऐकून आई म्हणाली, बाळा, माझं वयच असं आहे, लवकर झोप येते आणि सकाळी लवकर जाग पण येते. आज तू सगळा दिवस माझ्यासोबत राहा. असं म्हणत आईने प्रेमाने माझ्या डोक्यावर हात फिरवला. तसा माझा सगळा राग शांत झाला आणि मी आईच्या मांडीवर डोकं ठेवून तिथंच झोपलो. तेवढ्यात माझी बायको नीता चहा घेऊन आली. मी नाश्ता अगोदरच केला होता. मी बायकोला म्हणालो, नीता, अजून एक कप चहा घेऊन ये, आज मी आईच्या सोबत बसून चहा पिणार आहे. नीता म्हणाली, हो, आत्ता घेऊन येते. असं म्हणत किचनमधून एक कप आईसाठी चहा घेऊन आली आणि तिथेच आमच्या बाजूला बसली. मी आईकडे बघितलं तर आईचे हात थरथर कापत होते. ते बघून मी आईला म्हणालो, आई, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? मी माझा चहाचा कप बाजूला ठेवत म्हणालो. आई म्हणाली, हो बाळा, माझी तब्येत ठीक आहे. पण आईच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नव्हता. आई, तुझे हात का थरथरत आहेत? त्या दिवशी जबरदस्तीने मी आईला डॉक्टरांकडे घेऊन जायला तयार केलं. अगोदर ती नाही बोलत होती, पण नंतर मी हट्ट केल्यामुळे माझ्यासोबत यायला तयार झाली. आई म्हणाली, बाळा, मी ठीक आहे, थोडीशी चक्कर येत होती, डॉक्टरांकडे मला जाय नाही जायचं. पण मी आईचं काहीच ऐकून न घेता तिला घेऊन निघालो. आमच्यासोबत मी नीताला पण यायला तयार व्हायला सांगितलं. तिला म्हणालो, आपण आईला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. आई सारखी सारखी बोलत होती, मला डॉक्टरांकडे जायचं नाही. पण मी तिचं काहीच ऐकून न घेता गाडी काढली. सगळ्या रस्त्यात आई खिडकीतून बाहेर बघत बसली होती, कुणाशी काहीच बोलत नव्हती.
मी दोन तीन वेळा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ती फक्त हो नाहीमध्ये उत्तर देऊन गप्प बसायची. मला तिचं वागणं दिवसेंदिवस विचित्र वाटायला लागलं होतं. अगोदर तर ती अशी नव्हती, मग अचानक असं काय झालं की ती एवढी शांत झाली? आम्ही दवाखान्यात पोहोचलो. खूप मुश्किलीने आई डॉक्टरांकडून चेकअप करून घ्यायला तयार झाली. डॉक्टरांनी तिचा बी पी, शुगर सगळं चेक केलं. मग काही वेळ तिला प्रश्न विचारले, तुम्हाला झोप नीट येते का? वेळेवर जेवण करता का? भूक लागते का? मन बेचैन होतं का? डॉक्टरांच्या प्रश्नाचं उत्तर आई फक्त हसून होमध्ये देत होती. सगळे चेकअप झाल्यानंतर डॉक्टर मला म्हणाले, तुमच्या आईला काही त्रास होत नाही. बहुतेक त्यांना कुठल्या तरी गोष्टीचं टेन्शन आहे किंवा कुठल्या तरी गोष्टीचा दबाव त्यांच्यावर आहे. डिप्रेशन नाही, पण त्यांनी टेन्शन नक्की घेतलं आहे. तुम्ही जास्तीत जास्त वेळ तुमच्या आईसोबत घालवा, तिच्याशी बोलायचा प्रयत्न करा. डॉक्टरांचं बोलणं ऐकून मी मनातल्या मनात देवाचे आभार मानले की आईला कुठला आजार नाही. पण मनात एक विचित्र भावना होती, आईला कुठल्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल? मला तर माझ्या आईला फक्त आनंदात बघायची होती. घरी आल्यावर मी आईच्या जवळ जाऊन बसलो. आई एकदम शांत बसली होती. मी आईला म्हणालो, आई बघितलं का, डॉक्टर पण बोलले की तू कुठल्या तरी गोष्टीचं टेन्शन घेतलं आहेस. आई मला सांग ना, तुला कुठल्या गोष्टीचा त्रास होत आहे? आईने माझ्याकडे बघितलं आणि हसत म्हणाली, अरे राघव, डॉक्टर असंच बोलत असतात. मी अगदी ठीक आहे. तुम्ही सगळे फक्त आनंदात सुखात राहा, यातच माझं सुख आहे. आईचं बोलणं ऐकून मी शांत बसलो, पण आईच्या उत्तराने माझं मन शांत झालं नव्हतं. पुढचे दोन तीन दिवस मी आईवर बारीक लक्ष ठेवून होतो. तिच्या प्रत्येक हालचालीवर माझी नजर होती. आई पहिल्यासारखी नव्हती. ती बसल्या बसल्या विचारात बुडून जायची. घरात सगळे एकत्र बसले असले तरी ती शांत बसलेली असायची. एक दिवस मी बघितलं तर आई आणि नीता बसल्या होत्या. नीता हसून हसून आईशी गप्पा मारत होती, पण आईचं लक्ष दुसरीकडेच कुठेतरी होतं. तिच्या चेहऱ्यावर एक भयान शांतता होती. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला म्हणालो, आई सगळं ठीक तर आहे ना? कुठे हरवली आहेस? आई म्हणाली, असं काही नाही, मन कधी कधी कारण नसताना पण हरवून जातं. मी आईला म्हणालो, चल आपण बाहेर कुठेतरी फिरून येऊ. पण आईने त्यावेळी पण मला नकार दिला. म्हणाली, माझी इच्छा नाही. एक दिवस असंच मी बाहेरून घरी आलो. घरात आल्यावर आईला तिच्या खोलीच्या दारातूनच आवाज दिला की आई, चहा प्यायला बाहेर येतेस ना? तिने फक्त माझ्याकडे मान वर करून बघितलं, पण काहीच उत्तर दिलं नाही. मी तिच्याजवळ गेलो. तिचे डोळे ओले झाले होते. मी विचारलं, आई तू रडत होतीस का?
तिने लगेच तोंड फिरवलं आणि म्हणाली, अरे असं काही नाही, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं आहे. मला जाणवलं की आई काही ना काहीतरी माझ्यापासून लपवून ठेवत आहे, पण ती मला स्वतःहून सांगणार नाही. मला असं वाटलं की तिच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या असतील. माझ्या मनात आलं की तिचं मन खुश करावं म्हणून दुसऱ्या दिवशी मी आईसाठी नवीन साडी आणायला बायकोला सोबत घेऊन बाजारात गेलो. नीताने खूप प्रेमाने एक साडी आईसाठी पसंत केली. म्हणाली, हा कलर आईवर खूप छान दिसेल. मी लगेच ती साडी खरेदी केली आणि आनंदात घरी परत आलो. जशी मी ती साडी आईच्या हातात दिली, ती साडी बघून ती खूप खुश झाली आणि आनंदात मला म्हणाली, अरे राघव, खूप छान साडी आहे. पण जशी नीता आईच्या खोलीत आली तसं आईच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद अचानक गायब झाला. ती साडी परत माझ्या हातात देत हळूच म्हणाली, राघव, तू ही साडी नीतासाठी आणली आहेस ना? मग मी कशी घेऊ? मी हैराण होऊन म्हणालो, नाही आई, ही साडी मी तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. नीता पण लगेच म्हणाली, हो आई, ही साडी तुमच्यासाठी आणली आहे. तिने हात मागे घेतला आणि म्हणाली, राघव, हा कलर माझ्यावर चांगला दिसत नाही. म्हातारपणात हे कलर सूट करत नाहीत. तू ही साडी नीताला दे. माझ्याजवळ खूप साड्या आहेत. ही साडी घेऊन मी काय करणार आहे? मी काही वेळ शांत झालो, पण मनात कुठली तरी गोष्ट खटकत होती. अगोदर साडी बघून किती खुश होती, मग अचानक साडी घ्यायला नकार. तिला मला काहीतरी सांगायचं होतं, पण ती सांगू शकत नव्हती. नीताने माझ्याकडे बघितलं, जणू तिला पण आईचं वागणं काहीतरी विचित्र वाटलं असावं. मी जबरदस्ती ती साडी आईच्या हातात ठेवली, पण तिने ती बाजूला ठेवत नको म्हणाली. मी म्हणालो, आई, तू माझ्यावर रागवली आहेस का? माझ्या कुठल्या गोष्टीचा तुला राग आला आहे का? तिने नाही म्हणून मान हलवली. म्हणाली, राघव, असं काही नाही, तू जरा जास्तच विचार करत आहेस. रात्री सगळे झोपले होते, पण मी विचार करत जागा होतो की आईला नक्की काय झालं असेल. बघावं तेव्हा स्वतःच्या विचारात बुडालेली असते किंवा एकटी बसून हसत असते. तर कधी तिच्याकडे बघून असं वाटतं की तिने कुठल्या तरी गोष्टीचं टेन्शन घेतलं आहे. मी विचार केला की उद्या सकाळी उठल्यावर परत तिच्याशी बोलणार. दुसऱ्या दिवशी नाश्त्याच्या वेळी मी विषय काढायचा प्रयत्न केला. आई शांतपणे नाश्ता करत बसली होती. मी म्हणालो, आई, तू खुश नाही आहेस का? काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवत आहेस.
आई म्हणाली, राघव, तू असा का विचार करत आहेस? माझं वय झालं आहे. मन कधीकधी कुठल्या तरी गोष्टीत अडकलेलं असतं, ते बाहेरच येत नाही. मी म्हणालो, आई, असं काही असेल तर मला सांग ना, मी आहे ना. आई माझ्याकडे बघून म्हणाली, राघव, काही गोष्टी अशा असतात ज्या कोणाला सांगण्यापेक्षा मनात ठेवून गप्प बसलेलंच चांगलं असतं. आईचं उत्तर ऐकून मी शांत राहिलो. पुढचे काही दिवस पण असेच निघून गेले. आई कधी छान वाटायची तर कधी उदास. कधी कधी माझ्याशी बोलता बोलता अचानक शांत व्हायची. नीता पण मला म्हणाली, आई कुठल्या तरी गोष्टीमुळे परेशान आहेत, पण आपल्याला सांगत नाहीत. एक दिवस मी तिच्या खोलीत गेलो तर आई जुने फोटो काढून बघत बसली होती. मी म्हणालो, आई काय करतेस? माझ्याकडे बघून म्हणाली, जुने फोटो बघून जुन्या आठवणी ताज्या करत आहे. मी तिच्याजवळ बसलो आणि म्हणालो, आई ते सगळं सोड आता, आम्ही आहोत ना तुझ्याजवळ. पण तिने फक्त मान हलवली. आता तिचं वागणं बघून माझ्या मनाला वाटायला लागलं होतं की नक्कीच आईने कुठल्या तरी गोष्टीचं खूप टेन्शन घेतलं आहे, पण ती कुणाला सांगत नाही. आता मी रोजच तिच्याजवळ जाऊन बसायला लागलो. तिच्याशी बोलायचो, तिला हसवण्याचा प्रयत्न करत असायचो, पण तिच्या चेहऱ्यावरचा तोच उदासपणा पसरलेला असायचा. कधी कधी तिच्याकडे बघून असं वाटायचं की तिला काहीतरी बोलायचं आहे, पण ती बोलत नाही. आणि मी प्रत्येक वेळी हाच विचार करायचो की कुठे ना कुठेतरी पाणी मुरत आहे. पाच वर्षापूर्वी आईने स्वतः मला अमेरिकेला पाठवलं होतं, कारण घरची परिस्थिती चांगली नव्हती. माझी बायको रोज माझ्याशी पैशासाठी भांडत असायची. आईने रोजच आमच्यामधले चाललेली भांडणं, वाद बघितले. तेव्हा तिने स्वतःचे दागिने विकून मला अमेरिकेत नोकरी करायला पाठवलं. मी तिथे गेल्यावर चांगली नोकरी शोधली. मला चांगले पैसे मिळायला लागले. मी घरी पैसे पाठवायला सुरुवात केली. घरची परिस्थिती सुधारली. सुरुवातीला आईशी, नीताशी फोनवर बोलणं व्हायचं, त्यामुळे घरची हालहवा समजत असायची. माझी मुलं पण सगळ्या सुखसुविधामध्ये जगत होती. आता पाच वर्षांनी मी घरी परत आलो होतो, पण सगळं काही बदलल्यासारखं वाटत होतं. मला असं वाटलं की तीन महिन्यांची सुट्टी मिळाली आहे, ती आरामात मी घरच्यांच्या सोबत आनंदात एन्जॉय करेन. तिकडे राहत असताना घरातल्या लोकांची खूप आठवण यायची, खास करून आईची खूप आठवण यायची. जेव्हापासून मला कळायला लागलं होतं तेव्हापासून तिने मला तिच्यापासून कधीच दूर केलं नव्हतं. जेव्हा मला पहिल्यांदा बाहेर पाठवलं तेव्हा तिने काळजावर दगड ठेवून पाठवलं असणार. बाबा आम्हाला सोडून गेल्यानंतर आईने खूप कष्टाने मला वाढवलं होतं. कधी मला त्रासाची जाणीव होऊ दिली नव्हती. तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं होतं.
घरची परिस्थिती बेताची असून पण तिने मला कधी मोलमजुरी करून दिली नाही, तर मला शिकायला प्रोत्साहन दिलं, खूप शिकवलं. तेच शिक्षण आज माझ्या उपयोगी पडलं होतं. मी खूप खुश होतो की आईने मला एवढं शिकवलं. मी तिचा आभारी होतो. तिने माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या होत्या, चांगले संस्कार दिले होते. शिक्षण फक्त यासाठीच घेतलं जात नाही की नोकरी करून चांगले पैसे मिळवता यावेत, तर ज्ञान यासाठी घेतलं जातं की माणसाला चांगलं वाईट ओळखता यावं. मला आयुष्यात सगळं काही मिळालं होतं, पण आईचं वागणं माझ्यासोबत बदललं होतं आणि तिचं हे वागणं मला मनातून तोडत होतं. माझी इच्छा होती की आईने पहिल्यासारखं खुश आनंदात राहावं, तिच्या चेहऱ्यावर तेच हसू दिसावं जे काही वर्षापूर्वी मला बघितल्यावर येत असायचं. पण आता सगळं बदलून गेलं होतं. आता नीताला बघितल्यावर आईचं वागणं लगेच बदलून जायचं. ते मला समजण्यापलीकडचं होतं. मला असं वाटलं की आई बहुतेक नीताला पसंत करत नसावी, पण असं असतं तर ती नक्कीच माझ्यासमोर तिच्याबद्दल काहीतरी बोलली असती. पण आई नीताबद्दल माझ्याशी कधीच काही बोलली नव्हती. याचा अर्थ हा होता की आईच्या अशा वागण्यामागचं कारण नक्की नीता असणार किंवा तिच्याशी जोडलं गेलेलं असणार. म्हणून तर आई नीताला बघितलं, ती समोर आली की घाबरत असायची. आता मला आईच्या अशा वागण्यामागचं कारण शोधून काढायचं होतं. मी नीताला आईसोबत बाजारात पाठवलं. आई तिच्यासोबत जायला नकार देत होती. म्हणाली, नको राघव, माझं मन नाही बाहेर जायचं, मी घरातच ठीक आहे. मी हट्ट करून आईला म्हणालो, आई घरात बसून कंटाळा येतो, जरा बाहेर जाऊन पाय मोकळे करून ये, म्हणजे तब्येत छान राहते, वातावरण बदलतं. मी जबरदस्ती केल्यामुळे आई बाहेर जायला तयार झाली आणि नीतासोबत बाहेर गेली. त्या बाहेर गेल्यानंतर मी लगेच ते काम केलं ज्याबद्दल मी खूप दिवस विचार करत होतो. मी आईच्या खोलीत कुणालाही न सांगता कॅमेरा लावला, कारण माझ्या मनात संशय निर्माण झाला होता. नक्कीच असं काहीतरी होतं जे आई माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत होती किंवा माझ्या बायकोचं कुठलं तरी रहस्य होतं जे नीताला माझ्यासमोर येऊ द्यायचं नव्हतं. मी लागोपाठ दोन दिवस कॅमेऱ्यात बघत होतो, पण मला संशय येण्यासारखं काहीच दिसलं नाही. आई रोज पूजापाठ करत असायची किंवा खिडकीतून बाहेर बघत असायची. पण जेव्हा मी तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ बघितला तो बघून माझे हात थरथर कापायला लागले. माझी बायको नीता आईच्या खोलीत गेली आणि आतून दार बंद करून घेतलं. त्यावेळी आई खुर्चीवर बसली होती. नीता आईच्या जवळ गेली आणि रागात तिला बडबडत होती. नंतर मग मोठ्या आवाजात म्हणाली, ए म्हातारे, तुझी नाटकं बंद कर. मला चांगलंच माहीत आहे तू माझ्याबद्दल माझ्या नवऱ्याच्या मनात विष भरवत आहेस. मी तुला चांगल्या पद्धतीनं समजावलं आहे, माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतील. तिचं बोलणं ऐकून आई रडायला लागली आणि म्हणाली, नीता, मी तर तुझ्याबद्दल रागवला काहीच बोलली नाही. मी तर फक्त देवाकडे प्रार्थना करत असते की तुम्ही दोघं सुखात आनंदात राहा, सुखाचा संसार करा. पण नीता तिचं बोलणं ऐकून न घेता कठोर आवाजात म्हणाली, म्हातारे, तू खोटं बोलत आहेस. जर मी तुला परत माझ्या नवऱ्याशी बोलताना बघितलं तर तुझं या घरात जगणं मुश्किल करून ठेवीन. त्यानंतर ती रागात आईच्या खोलीतून दार उघडून बाहेर आली आणि आई खोलीत रडत बसली. तिच्या चेहऱ्यावर दुःख आणि भीती दोन्ही स्पष्ट दिसत होतं. ती उठून बेडवर झोपली, पण तिचे हातपाय थरथरत कापत होते. मी तो व्हिडिओ बघून हैराण झालो की माझी बायको माझ्या आईसोबत अशी पण वागत असेल. तो व्हिडिओ बघून माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ती बायको जिच्यावर मी डोळे बंद करून विश्वास करत होतो, तिने माझा विश्वासघात केला होता. मी दुसऱ्या दिवशी नीताला बाहेर हॉलमध्ये बोलवलं आणि विचारलं, हे सगळं काय आहे? तू आईशी का बोलत नाहीस? अगोदर तर तिने नकार दिला, म्हणाली असं काही नाही, आई स्वतःच माझ्याशी बोलत नाहीत. जेव्हा मी तिला तो व्हिडिओ दाखवला तो बघून तिच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. ती रडायला लागली आणि हात जोडून मला म्हणाली, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. माहीत नाही मी आईंना असं का बोलले. मी आईंवर जळत होते, कारण तुम्ही माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुमच्या आईवर करता, म्हणून मला त्यांचा खूप राग यायचा. मी रागात त्यांना एवढं सगळं बोलून गेले. मला माझ्यावरच खूप राग येत आहे. मी रागात नीताला म्हणालो, तू माझ्या आईसोबत हे सगळं केलंस, तू माझ्या घरची सुखशांती बर्बाद केलीस. मी तुला आत्ताच्या आत्ता तुझ्या माहेरी सोडून येतो, म्हणजे तुला तुझ्या चुकीची जाणीव होईल. मी तिला तिचं बोलणं पूर्ण पण करून दिलं नव्हतं आणि तिच्या हाताला पकडून तिला घरातून बाहेर घेऊन गेलो. आई काहीच बोलली नाही. मी नीताला तिच्या माहेरी सोडून घरी परत आलो आणि आईच्या पायात बसलो. आई माझ्या डोक्यावर हात फिरवत मला समजावत हळू आवाजात म्हणाली, राघव बाळा, राग सोडून दे, सगळं ठीक होईल. काही दिवस घरात खूप शांतता पसरली होती. आई पहिल्यासारखी खुश राहायला लागली होती. मी आईसोबत जास्त वेळ घालवायला लागलो. तिच्याशी गप्पा मारत बसायचो. नीता काही दिवसांनी घरी परत आली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर पश्चाताप दिसत होता.
ती माझ्या आणि आईच्या समोर बसून हात जोडून रडायला लागली आणि माफी मागत म्हणाली, आई, मला माझ्या चुकांची जाणीव झाली आहे. मला समजलं आहे की मी तुमच्याशी किती वाईट वागत होते. आईने नीताला उठवलं आणि मिठी मारून म्हणाली, नीता, चूक ही माणसाकडून होत असते. तू फक्त तुझं मन साफ ठेव. मी पण नीताला माफ केलं, पण माझ्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात ती व्हिडिओमधली घटना कायमस्वरूपी कोरली गेली होती. मी त्या दिवसानंतर निर्णय घेतला की मी आईसोबत अत्याचार होऊ देणार नाही, तिच्यासोबत काही चुकीचं घडू देणार नाही. अजून पण आई जास्त बोलत नव्हती, पण तिच्या चेहऱ्यावर एक शांती होती जी अगोदर कधीच दिसली नाही. वेळ निघून गेली. मी अमेरिकेला परत जायचा निर्णय घेतला. तेव्हा आई मला म्हणाली, बाळा, मला असं वाटत नाही की आता तू माझ्यापासून लांब जावं, पण जर तुला जायचंच असेल तर नीताची काळजी घे. तिला फोन करायचा बंद करू नकोस. मी आईला वचन दिलं की कुठलीच गोष्ट आता तुला माझ्यापासून लांब करू शकत नाही. काही दिवसांनी आईची तब्येत खूप बिघडली. मी परत भारतात आलो. मला बघून आई हसून फक्त एवढंच म्हणाली, बाळा, मी ठीक आहे. तिचा श्वास जड होत होता. मी तिच्याजवळ जाऊन बसलो. ती हळू आवाजात म्हणाली, बाळा, जर आयुष्यात तू कुणाचं मन दुखावलं असेल तर लगेच त्याची माफी माग, कारण मन तुटण्याचा आवाज कोणालाच ऐकायला येत नाही, पण त्याचा आवाज त्या माणसाला आयुष्यभर ऐकायला येत असतो. असं म्हणत आईने कायमचे डोळे बंद केले, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी शांती होती. आई गेल्यानंतर घरातलं वातावरण खूप उदास झालं होतं. मी आईच्या खोलीत बसून विचार करायचो की खरंच आईसारखं जगात दुसरं कोणीच नसतं. नीता माझ्याजवळ येऊन बसायची, म्हणायची, मला आईंची खूप आठवण येते. मी तिला म्हणालो, नीता, आई फक्त नात्यानेच नाही तर मनातून बनते. तू मनापासून आईची माफी मागितली आहेस. आई जिथे कुठे असेल आपल्याला सुखात बघून आनंदात असेल. घराच्या अंगणात आईने लावलेल्या तुळशीच्या झाडाला मी रोज पाणी घालतो. जेव्हा ते झाड हलायला लागतं तेव्हा त्याच्याकडे बघून असं वाटतं की आईचे आशीर्वाद आमच्यासोबत आहेत. आई तर ती असते जी मुलावर किती पण नाराज असली तरी मनातून मुलाला आशीर्वादच देत असते. त्याच्याबद्दल कधीच वाईट विचार करत नाही. आपण कायम आपल्या आईवडिलांची इज्जत करायला हवी, त्यांना मानसन्मान द्यायला हवा, त्यांची काळजी घ्यायला हवी, कारण आईवडिलांच्या सुखात, त्यांच्या आनंदातच मुलाचं यश लपलेलं असतं.